बोला ना काहीतरी.
काही माझा इनपार लेखी लावायचं.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता वाजले सकाळचे सव्वा आठ आणि सव्वा आठ वाजले तरी पण हे झोपेले. ना उठते हे झोपेले आणि हे झोपेले तोपर्यंत काहीतरी नाश्त्याची तयारी करू, काहीतरी बनवू नाश्त्याला. यांना झोपू द्या, नाश्ता झाल्याशिवाय यांना काय उठवणार नाही. नाश्ता झाला का मग उठत, कारण पिल्लू इकडे झोपलंय. ही सालच उठती. टिटवी तू टिटवी.
मी टाकी बाई आहे.
कोणती बाई आहे?
मी मी मी
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
दगडूबाई आहे.
तू दगडाबाई आहे. झोपू दे पप्पाला. नाचो त्याच्यासारखी नाच ना तनु, सेम टू सेम. चला तर मित्रांनो, नाश्त्याला बनवते पराठे, चपात्या आणि वाटाण्याची भाजी. बोला ना काहीतरी.
कोण मी?
हम्म तुम्ही दिसते.
काही माझा इनपार लेखी लावायचं. हं. लागली मामी व्हिडिओ तयार करायला.
आणि किती बाय करते काय? हम्म टोकरा आंघोळ करायची काय तुला?
नंतर कर ना.
आपले पराठे रेडी झालेत. आता आधीच सांगतील टेस्ट करून कसे झाले. आणि शेवटची एक चपाती बनवली त्यांच्यासाठी. चपाती खातील नाही तर पराठा खातील.
फायनली मित्रांनो आंघोळ वगैरे झाली मस्तपैकी आणि परिणाम ब्लॉग शूट केला आत्तापर्यंत, त्याच्यामुळे मी काही स्टार्टिंग नाही केली. आणि आता नाश्त्याला बसलोय, नाश्त्याला तिने पराठे बनवले. नाश्त्याला पराठा आहे मित्रांनो, बटाटे चटणी आहे, त्याच्यानंतर इकडे पण आहे पराठा आणि अजून आहे ना भाजी पण आहे, पण आपण पराठाच खाऊ. नाश्ता झाला मस्तपैकी, पराठा खाल्लाय आणि आता चालू आहे आपल्या कामाकडे. थोडंसं काम आहे तेवढं करू आणि मग पुन्हा भेटू तुम्हाला. आणि मला कटिंग पण करायची आहे मित्रांनो, आपण कटिंग वगैरे करू, दाढी बिडी वगैरे जरा थोडंसं शेविंग करू, जरा मस्त होऊ एकदम भारी फ्रेश फ्रेश. बरेच दिवस झाले ना केस लय वाढले यार, सारखं सारखं असं असं करावं लागते, गाडी उतरली त्रास होते यार.
आबे आले कटिंग करून. आणि कटिंग अशी केली का वरती सगळं तसं ठेवलं नाही, इकून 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 असं चपटे केलं, चपटे करून टाकले. मला काय आवडली नाही. मी दाखवेन तुम्हाला त्यांनी कशी कटिंग केली. मित्रांनो आज असं झालं की तनू खाली झोपली, चक्कर जुळीत नाही झोपली.
मी कसं काय झालंय, कसं दिसतोय मी कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. चला मित्रांनो, मला लागली भूक.
हां भूक भूक
बघू बघू म्हणजे भूक भूक म्हणजे
भूक भूक पुढचं मला ना सांगते.
हा का म्हणून घेतलं तेवढं आहे ना, भूक भूक नाही का? अरे काय राव,
भूक म्हणजे हा मला लागली भूक भूक, त्याच्या पुढे बोला असं.
हा मग भूक भूक हा भूक. चला मित्रांनो, मी कटिंग वगैरे केली मस्त बाकी एकदम. आता जरा फ्रेश फ्रेश वाटत आहे, भारी वाटत आहे, दाढी वगैरे करू. आणि आता मला जेवण करायचं आहे. काय बनवलं जेवायला? बनवलं
वाटाणा बटाटा चपाती.
हां मग आहे, मग दे. मग शाळा सुटली मित्रांनो, पोराने शाळेचा भात नाही आणला.
तनु पान कशी झोपली, तनु पान कशी झोपली
कुठे पाहू? अरे उरपाट चारपाट कम झोपले, उलट पालट झोपले रे, उलट पालट झोपले रे.
दादूला झोका दिला दिला
अरे बाळा तिला असं टाक ना, ते टोचत ते धावत होत ते. ए यार ती उठल्यावर ती इकडे तिकडे झाले बाळा, ती पडन, तिला सरळ तर कर. नाही नाही करणार म्हटलं, सरळ कर तिला. ते असं म्हणलं ते इकडून लगेच कळलं नाही इकडे पटकन.
लोट लावी ना अशी इकडं.
आता लोड बसन का इथं पाय बरं, फक्त तिकडं तर कर ना बस. दादुरीला झोका द्यायचा द्यायचा झोपले मित्रांनो ती. मम्मी ते ना मित्रांनो गेले बाहेर सिंधुलीला गेले, इथून नऊ दहा किलोमीटर आहे आपली धन्नू घेऊन गेले तिकडे ती. ज्यावेळेला मित्रांनो बट्ट्याची भाजी वाटाणा त्याच्यात मस्त आहे आज भाजी, तरी भाजी एकदम चपाती त्यासोबत, हे असं कॉम्बिनेशन असलं का मित्रांनो लय भारी वाटत. त्याच्यासोबत परत हे पराठा पण आहे, थोडा पराठा आहे ना, पराठा आहे ना.
पुढचं बोला ना. हम्म.
हम्म.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ।
करणार नाही आवड असण्याचं स्वप्न. कशाला केली कटिंग? हा कशाला केली?
जेवण झालं मित्रांनो, ती उठली, ती कमून रडू राहिली माहिती का, ती म्हणते बापाने कटिंग केली. चल चल, तुझी नाही केली मी, माझी केलाय.
बाबा हो.
नाही मी नाही केली म्हणून मी दाखवत नव्हतो तुला, तू आणलंच बाहेर खायला, मी त्याच्यामुळे लपत लपत गेलतो इकडून.
आता मला नाही कसं पटकन पटकन बोलतो हा?
अरे मी नाही बोललो पटकन पटकन
कटिंग नाही केली तनु, कटिंग नाही केली. कुठे केली? मला तर काय दिसेना.
नाही केली,
भाग पाडलाय तनुल्यानी.
भांग पाडला मी, भांग हे काय भांग पाडलाय, जाऊ दे मारते. हा कापलाय, जाऊ दे मग, हा मर दे, कापलाय जाऊ दे, परत कस काय लावता येईल मग. केलं मित्रांनो शांत, त्याला घातलंय जोडीत, ते काय झोपेल नाही, बट ते ना म्या कटिंग आणि दाढी केल्यामुळे ते रडायला लागले मित्रांनो. त्याला नाही सवय, त्याला नाही आवडत म्या कटिंग आणि दाढी केल्यानंतर. ते म्हणतो कापलीच का केस, कापलीच का, रडायला लागलं. आता बरं काय तुम्हाला दाखवू का ते, तुम्हाला दाखवू बरं का. या बाई मनूला घेऊन झोपलंय ती. कसं काय हो पप्पा एक चेंज झाला, एक चेंज म्हणजे क्यूट झाला, क्यूट तनुसारखा बरं का मित्रांनो. ऐका ना, तनुल्याने जेव्हा तनुल्याने जेव्हा कटिंग केली का तनुल्यासारखं तू झालो मी आता पाय तनुला किती क्यूट दिसतो आता, तनुल्यासारखा पप्पा क्यूट झाला आला म्हणू तनू. चला मित्रांनो, ती उठली झोपातून, आता झोपते का नाही काही सांगता येत नाही. आणि दादूला झोपले आपल्या इथं, परी करू राहिली स्वयंपाक तिच्यासाठी, कारण तिचा दुपारचा स्वयंपाक करावा लागतो तिला, त्याच्यामध्ये स्वयंपाक करू राहिली. मम्मी ते पप्पा ते अजून तर काय आले नाही. सहा वाजले आणि मम्मी ते पण आले, पप्पा ते आले आपली धन्नू घेऊन. आपली धन्नू आपली म्हणजे पप्पा पण त्यांची पण आहे, तुम्ही म्हणशाल ना आपली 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 म्हणतोय, पप्पा त्यांची आहे असंच नाही का माझी फक्त. बराच वेळ झाला यार मित्रांनो, मी थोडं झोपलो होतो ना, थोडा आराम केला मी, आता जरा बरं वाटत यार मित्रांनो, कारण रात्रीचं आहे ना मित्रांनो तीन तीन दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत जागलं ना मग थोडासा त्रास होतोय. फक्त एडिटिंग जर असली ना मित्रांनो मग काही नाही, पण मला दुसऱ्या कामासाठी पण जागावं लागत ना त्याच्यामुळे. आणि तनुला पाहिलं मित्रांनो कुठं झाला रे, हात काल धुवायचे? हात धुवायला पाणी आहे का? पाणी आहे का हात धुवायला? आहे का बादलीत? हात धुव मग. तर खायचंय ना, त्याच्यामुळे हात धुवून खाणार मित्रांनो. ते किती हुशार पाहिलं ती आहे आता खाई. मम्मीला सांगायची धुतलंय म्हणून. काय नियोजन आहे?
तुम्हाला किती भारी होतो. लय भारी वाटतंय.
काय नियोजन आहे? नियोजन काय याचे? आपण तर काय म्हणणार नाही, बोलणार नाही, डायरेक्ट भांडण होते घरात म्हटलं. त्याच्यामुळं जे भेटेल ते खाऊ, नाही तर मग उपाशीच राहू. काहीच नाही म्हणत आपण, नाही म्हणत. पण बघू काय नियोजन आहे. चला मित्रांनो, आठ त्रेपन्न झाले, जेवण रेडी झालं. इकडं काय जेवायला काय माहिती. तुला बसलो इथं जेवायला माझ्यासोबत.
ते देऊन दे ना वांगे.
भांडे दे बाबा आजीकडे. कॉक कॉक कॉक.
ते काढूनच गेलं तर काय काय होतं ना म्हणजे तुला तुला.
पण काय रे
हा.
चिकन जेवायला मित्रांनो, सुक्क चिकन आहे, इकडं पातळ आहे.
अगं.
फायनली मित्रांनो जेवण झाले मस्त बाकी, आणि मी आलो माझ्या कामाकडे. इकडं बाकीचे घरातले सगळेजण झोपलेत मित्रांनो, आणि गावातले पण सगळेजण ना झोपलेत, त्याच्यामुळे मी हळूहळू बोलून राहिलो मित्रांनो. गाव आहे ना मित्रांनो आमचं पूर्ण शांत झालं डायरेक्ट, सगळीकडे इकडे इकडे इकडे. आपल्या घरी तर डायरेक्ट अंधार झालाय. चला मित्रांनो, माझं काम झालं ना, मला एडिटिंग करायची. आता जवळजवळ ना मित्रांनो मला एक दोन वाजणार आहे मित्रांनो एडिटिंग करायला. आता वाजले दोन वाजून सोळा मिनिटं आणि माझी एडिटिंग अजून काही झालेली नाही मित्रांनो. मी अर्धीच एडिटिंग केली, अर्धी अजून बाकी आहे. आताची माझं काम कंप्लीट झालं आहे, रातचं काम मित्रांनो. बघा मग मला किती टाइम जागावं लागत आहे. आता मला येतं याच्यानंतर पुन्हा एडिटिंग करायची. रात्रीची लाईट आली का मग असं दररोज काम राहते. चला आता मित्रांनो आपला ब्लॉग आता येत एंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडतो व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. गावात पाहिलं का मित्रांनो किती सामसूम झाले सगळीकडं, इकडं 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 आपल्या इकडं इकडं कुत्रे बघत आहे. हे पाहिलं का मी टाकी पैसे.